गेल्या कित्येक महिन्यापासून बंद अवस्थेत असणाऱ्या मिरजेतील वाँनलेस हॉस्पिटलला 130 वर्षे पूर्ण झाले असून या निमित्ताने पुन्हा एकदा आंतररुग्ण विभाग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शुक्रवारी डायलिसिस विभागाचे उद्घाटन सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मिरजेतील वाँनलेस हॉस्पिटलमध्ये लवकरच मेडिसिन विभागातील ICU तसेच रेडिओलॉजी विभाग या आठवड्यात सुरू करण्यात येणार आहे. डॉक्टर बिपिन मुंजप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली 7 डायलिसिस टेक्निशियनच्या सहकार्याने हा डायलिसिस विभाग सुरू करण्यात आला आहे. गरीब आणि गरजू रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये या सुविधा पुन्हा एकदा सुरू करण्यात आल्याची माहिती या हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. सदरचे हॉस्पिटल सुरू करण्याबाबत काही अडचणी खासदार विशाल पाटील यांना सांगण्यात आल्या, तर हॉस्पिटल पुन्हा पूर्ण क्षमतेने सुरू करता येईल यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन खासदार विशाल पाटील यांनी दिले. तर हॉस्पिटलला येणाऱ्या समस्याबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी वाँनलेस हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ व कर्मचारी यांनी खासदार विशाल पाटील यांचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, संजय मेंढे, वहिदा नायकवडी, वंचितचे युवा नेते इंद्रजित दादा घाटे, अशोक कांबळे, सचिन जाधव, नरेंद्र महाराज, जहीर मुजावर यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते.
ह्या आमच्या सप्ताहामध्ये आम्ही 130 वर्ष पूर्ण केलेले आहेत. अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यातलाच एक प्रामुख्याने महत्त्वाचा विषय होता इंडोर पेशंट सर्व्हिसेस सुरू करणे आणि त्यासाठी आज आमचे माननीय खासदार विशालदादा पाटील सर आमच्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी डायलिसिस विभाग सुरू केलेला आहे आणि बिपिन मुंजप्पा सर आणि आमच्याकडे 7 डायलिसिस टेक्निशियन्स आहेत, त्यांच्या सहकार्याने आज आम्ही हे डायलिसिस विभाग सुरू करत आहोत. तसंच आमचं मेडिसिनचं क्रिटिकल केअर ICU आणि आमचं रेडिओलॉजी डिपार्टमेंट लवकरच ह्या आठवड्यात सुरू होत आहे. आणि ही जी सोय आहे ती विशेषतः गरीब लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी, गरजू लोकांसाठी आहे. याचा सर्व लोकांनी फायदा घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.